मराठा आरक्षणाबाबत चंद्रकांत पाटलांचा मोठा दावा. मराठा आंदोलकांनी टेन्शन देणारं विधान केलेलं आहे. दहा टक्के मराठा आरक्षण कोर्टात टिकवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. मंत्री चंद्रकांत पाटलांनी माध्यमांशी बोलताना हे स्पष्ट केलेलं आहे. आणि आता बातमी धनगर आरक्षणासाठी सुरू असलेल्या उपोषणाबाबत. आरक्षणासाठी धनगर समाजाचं पंढरपुरात राज्यव्यापी उपोषण सुरू आहे. या उपोषणकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी काल मंत्री चंद्रकांत पाटील आणि शंभूराज देसाई पंढरपुरात गेले होते. मात्र ही बैठक निष्फळ ठरली आहे. त्यावेळी आम्हाला कायदा कळत नाही, फक्त प्रमाणपत्र द्या अशी आग्रही मागणी आंदोलकांनी केली. तसेच आम्हाला मंत्री नको, मुख्यमंत्र्यांशी चर्चा हवी अशीही मागणी करण्यात आली होती. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज दुपारी मुंबई इथे सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीसाठी वेळ दिली आहे. यानंतरही धनगर बांधव पंढरपुरातील उपोषणावर ठाम आहेत. तिकडे अंतरवाली सराटीत झालेल्या दगडफेकीमागे रोहित पवार आणि राजेश टोपे यांचा हात असल्याचा आरोप भुजबळांनी केलाय.